नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यात जी विवाहित महिला महालक्ष्मीची ही सेवा करेल तिचे घर धनधान्य सुख समृद्धीने भरेल, तिच्या पतीची प्रगती होईल, तिच्या मुलाबाळांची प्रगती होईल, घरात सुख आणि सौख्य लाभेल. कटकटी वादविवाद जेही असतील, जेही तुम्हाला अडचणींचा त्रास होत असेल ते आता सगळं काही दूर होणार आहे, कारण आता महालक्ष्मीचा महिना सुरू होणार आहे. 21 तारीख म्हणजेच 21 नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होईल. हा महालक्ष्मीचा महिना मानला जातो आणि या महालक्ष्मीच्या महिन्यात तुम्हाला रोज, असं तर मार्गशीर्षचा गुरुवार खूप मोठा असतो, परंतु तुम्हाला मार्गशीर्षच्या प्रत्येक दिवशी म्हणजे रोज तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा महालक्ष्मीची आहे. या सेवेने महालक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये धनधान्य येते, सुख समृद्धी नांदते, आनंद, शांतता, समाधान या सगळ्या गोष्टींनी आपलं घर भरतं. म्हणून विवाहित महिलांनी मार्गशीर्षच्या महिन्यात म्हणजे 21 तारखेपासून तुम्हाला दर एक महिना, 21 तारखेपासून पुढील एक महिना मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत रोज हे करायचं आहे. तुम्हाला तुमच्या घरात महालक्ष्मीसाठी रोज सकाळी दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे रोज, कारण महालक्ष्मीला दूध, खीर, सफेद रंगाची मिठाई हे सगळं आवडतं. मग तुम्ही दूध साखर रोज सकाळी मातेला दाखवा. लाल फुलं मातेला चढवा. लाल फुलांचा हार असेल किंवा लाल फूल असेल, गुलाब कोणतंही, ते मातेला दाखवा. त्यानंतर सेवा करायची आहे. या सेवेत फक्त दोन गोष्टी करायच्या. तुम्हाला एक वेळेस नित्य सेवा वाचायची आहे आणि दुसरं महालक्ष्मीच्या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. ओम ह्रीम श्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप एक माळ, ओम ह्रीम श्रीम क्लीम महालक्ष्मी नमः आणि श्री सुक्त एक वेळेस अशी ही सेवा करायची आहे. दूध साखरेचा नैवेद्य आणि लाल फुलं असं तुम्हाला रोज मार्गशीर्ष महिन्यात करायचं आहे. मार्गशीर्ष महिना हा पवित्र पावन असतो. नक्की महालक्ष्मीला प्रसन्न करा, तुमचं नशीब बदलून जाईल. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.